कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या दीड वर्षापासून सर्व शाळा बंद आहेत. आता टप्प्याटप्प्याने कोरोनामुक्त गावांमध्ये शाळा सुरू करण्यात येत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांच्या कल्पनेतून Solapur शहरात स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. लोकवर्गणीतून तसेच सामाजिक संस्थांच्या मदतीने आणि स्वतःच्या उत्स्फूर्त सहभागातून शिक्षकांनी शाळा परिसर सुशोभित करावा, फुलांची छान झाडे लावावीत, शाळेतील सर्व भिंती बोलक्या कराव्यात. Maharashtra परिपत्रकानुसार शाळा सौंदर्य करण्यासाठी ग्रामसेवक आणि इतर यंत्रणेकडून सहकार्य घेऊन संरक्षण भिंत बांधणे, शाळा परिसरात वृक्ष लागवड करणे, किचन शेड उभारणे, शाळेचे मैदान व्यवस्थित करणे, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे उभा करणे ही कामे करावीत असे देखील स्वामी यांनी आपल्या पाच जुलै रोजीच्या परिपत्रकात सांगितले आहे. Solapur जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव प्राथमिक शाळा असून तीन हजार इतक्या शाळेच्या इमारती आहेत. त्यामुळे या शाळांचा परिसर सुंदर दिसावा, मुलांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी शाळा परिसर सौंदर्याने नटलेला असावा या उद्देशाने सीईओ यांनी हे नाविन्यपूर्ण अभियान सुरू केले आहे. अभियानाच्या पूर्वी शाळेच्या आतील आणि बाहेरील आठ ते दहा फोटो काढून पाठवावे. तसेच अभियान संपल्यानंतर त्याच पद्धतीने फोटोग्राफ्स काढून तुलनात्मक अहवाल शिक्षण विभागाला सादर करावा. प्रत्येक तालुक्यातून चार उत्कृष्ट शाळा निवडण्यात येणार असून त्या शाळेच्या मुख्याध्यापक यांचा आणि शिक्षकांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्यामुळे या स्वच्छ शाळा सुंदर शाळा या अभियानात स्वयंस्फूर्तीने शिक्षकांनी कामे करावीत असे आवाहन देखील स्वामी यांनी केले आहे.